नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अण्णाभाऊंच्या स्मृतिदिनी विविध मान्यवरांकडून अभिवादन. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे जागतिक पातळीवरील आहे आणि त्यांचे साहित्य आणि त्यांच्या समतेची चळवळ सर्वदूर पोहोचावी, अण्णाभाऊंचे साहित्य आणि विचार घरोघरी पोहोचावे, हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल, अशी भावना सांगली जिल्हा जात पडताळणी विभागाच्या अध्यक्ष माननीय श्रीमती नंदिनी आवाडे यांनी केली. यावेळी सांगली जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय बाळासाहेब कामत, समाज कल्याण निरीक्षक माननीय सचिन पिसाळ, समाज कल्याण निरीक्षक माननीय राहुल जाधव, दलित मित्र माननीय अशोक पवार, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माननीय प्राध्यापक राम कांबळे, माननीय प्राध्यापक लक्ष्मण मोरे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि चंद्रकांत हंडोरे यांचे निकटवर्तीय माननीय सिद्धार्थ माने, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे, भाजपाचे नेते माननीय शेखर इनामदार, माननीय पप्पू डोंगरे, ज्येष्ठ अभ्यासक विचारवंत डॉक्टर नामदेव कस्तुरे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांच्यासह पोलीस प्रशासन आणि सामाजिक, साहित्यिक, राजकीय, शैक्षणिक, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी आणि अण्णाभाऊंच्या अनुयायांनी मोठ्या संख्येनं अभिवादन केलं. स्वागत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष माननीय आकाश तिवडे मेजर यांनी केलं. शेवटी आभार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे लेखणीपुत्र यांनी मानले. आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सदस्य, सल्लागार, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा यांचे सहकार्य लाभलं.